ओम नमः पार्वतीपतये हर हर महादेव. ओम नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे नमामि गंगे. जय प्रयागराज मौनी. ओम नमः तुझे आदेश आदेश आदेश. अलख निरंजन. आपण या ठिकाणी स्वस्तिकाच्या ह्या रचनेमध्ये आपल्या नाथभक्तांनी, माऊली भक्तांनी या ठिकाणी आपल्या नाथोपासकांनी ही रचना केलेली आहे. आणि स्वस्तिकामध्ये जी पॉवर एनर्जी असते ती एनर्जी म्हणजे त्याच्यामध्ये ज्या बोवीज असतात, म्हणजे जसं आपण एखादी गोष्ट दूध आपण लिटरमध्ये मोजतो किंवा कांदे आपण किलोग्रॅममध्ये मोजतो, तसंच या ज्या स्पिरिच्युअल एनर्जीज ज्याला म्हणतात त्याचं पण त्याला गणण्यासाठी त्याचे पॅरामीटर्स आहेत, तर त्याला म्हणतात बोवीज. तर स्वस्तिकामध्ये अत्यंत प्रचंड अशा महान लहरी असतात की ज्या लहरी आपल्यासाठी मोठ्या लेवलला काम करतात. इवन दो आपण ज्यावेळेस आपल्या उंबरठ्यावर पण स्वस्तिक काढतो तर त्या स्वस्तिकामध्ये, त्या स्वस्तिकातून सुद्धा आपल्या पूर्ण घराचं संरक्षण करण्याची ताकद आहे. लग्न म्हणून ही रचना या ठिकाणी केलेली आहे की जेणेकरून त्या ऊर्जा लहरी गंगा मातेचा हा महाप्रसादरूपी गंगा आपल्याला जेव्हा आपण प्रदान करणार आहोत तेव्हा त्या लहरी तुमच्यापर्यंत पण जाव्या, तर आपल्या प्रत्येकाला घरोघरी त्या लाभाव्यात अशी रचना या ठिकाणी केलेली आहे. तर असो या ठिकाणी आपल्या सर्व माऊली भक्तांचे आपण पुन्हा पुन्हा ऋणी आहोत. आणि गंगा माता आणि प्रयागराज माऊली की ज्या ठिकाणी हे पावन तीर्थ आणि पूर्ण विश्व आज तिथे एकत्रित झालेलं आहे आणि आपल्या भारतभूमीला याचा सार्थ अभिमान आहे की आपल्या भारतभूमीकडे आज पूर्ण जगाचं लक्ष केंद्रित करण्याची ही ऊर्जा नाथपंथीय तिथल्या महाताकदीने प्रशासकीय ऊर्जेने सुद्धा त्या ठिकाणी सिद्ध केलेली आहे. तर असं हे पुण्यपावन क्षेत्र जे आहे त्या पुण्यपावन क्षेत्रामधून आलेली गंगा आणि गंगेचं महत्त्व नेमकं काय, आपण कशा पद्धतीने ते वापरायचं आहे, कुठे ठेवायचं आहे, तर ते आपल्या Way To Zindagiच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ऐकायला मिळेलच. फक्त आपल्या घरात जर ती ठेवायची झाली तर घरात ठेवताना समजा आपल्याला जर आपल्याला एखादा असा जो पंचधातूचा किंवा काशाचा कमंडलू असतो छोटा, तर त्याच्यामध्ये जर ती ठेवता आली तरी आनंद आहे. किंवा समजा तुम्हाला बॉटल ठेवायची आहे तरीसुद्धा हरकत नाही, तुम्ही ठेवू शकता. फक्त औषधाच्या बॉटलमध्ये वगैरे ती ठेवायची नाही. ते काय वेळा आपण औषधांच्या बॉटल रिकामी झालेल्या असतात त्याच्यात भरून ठेवतो, तसं कधी केलेलं असेल तर तसं कधी करू नका. आणि शक्यतो आता काही लोकांमध्ये मी पुन्हा मागच्याही प्रवचनात सांगितलेलं आहे की काही लोकांमध्ये असे समज गैरसमज आहेत किंवा यूट्यूबच्या माध्यमातून किंवा मीडियाच्या माध्यमातून प्रत्येकाचं मत भिन्नता आहे. पण घरात गंगा ठेवायची की नाही ठेवायची याच्यावर पण वादविवाद चालू आहेत. आपण वादविवादात पडूया नको. आपण जर मागील आपल्या अनेक पिढ्यांचा इतिहास बघितला तर तुमच्या लक्षात येईल की मागच्या अनेक पिढ्यांमध्ये उलट गंगा मातेचं जे तीर्थ आहे ते आपल्या घरामध्ये इवन आपल्या देव्हाऱ्याच्या आसपास ठेवण्याची ती प्रथा होती. आणि त्याच्यामुळे काय आहे तर 5 एलिमेंटपैकी जे अत्यंत महत्त्वाचं एलिमेंट आहे ते वॉटर एलिमेंट आहे, की ज्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब करण्याची ताकद आहे. तर तुमच्या मंत्रलहरी ज्या असतात त्या त्या गंगेच्या जलामध्ये ॲब्झॉर्ब होतात, गंगाजल पात्रामध्ये, आणि गंगा कधीही दूषित होत नाही. हे त्याचा सिद्धांत आहे. आपल्याला वैज्ञानिक दृष्टीने पण त्याचे लाभ माहिती आहेत, कारण का आपल्याला हल्ली मध्यंतरी काहीतरी अशी वेगवेगळी वादळं येतात की आपल्याला हे घरात ठेवू नका, ते घरात ठेवू नका. पण एक लक्षात ठेवा, याच्या मागे पण कुठल्या तरी परकीय शक्तीचा डाव असू शकतो, की जेणेकरून तुमच्या ह्या स्पिरिच्युअल एनर्जी ज्या आहेत त्या स्पिरिच्युअल एनर्जी घरात तुमच्या वाढू नये, मग कोणाच्या तरी मार्फत ते काहीतरी पसरवायचं आणि मग कुठली तरी ती अफवा पसरत पसरत ती निघून जाते. त्यामुळे कधी कधी आपल्या चांगल्या सात्विक गोष्टींपासून आपण दूर होतो. मात्र मी अगदी इथे कुठल्याही पद्धतीने विरोधात्मक बोलत नाही आहे, पण मात्र हीच गोष्ट तुम्हाला जेव्हा फॉरेन कंट्री सांगणार आहे, की नाही ते गंगाजलामध्ये एवढे एवढे पॅरा आम्हाला हे मिळाले, एका त्याच्यामध्ये संशोधनातून उत्तम प्रकारचे असे घटक मिळाले आहेत की जे एनर्जीवर काम करतात, तेव्हा मात्र आपल्या डोक्यात लगेच ट्यूब पेटणार आणि आपण लगेच ठेवायला ती सुरुवात करणार. तोपर्यंत आपण ह्याला म्हणणार हे गावठी काम आहे किंवा हे अडाणी लोकांचं काम आहे किंवा मागासलेल्या लोकांचं काम आहे.